SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
KanatheMahankal शहरात एका 55 वर्षीय महिलेचा खून, तर घरात अवैध व्यवसाय चालत असल्याबाबत नागरिकात चर्चा. KanatheMahankal शहरात एका 55 वर्षीय महिलेचा खून झाल्याने वातावरण तणावपूर्ण झाले आहे. तर घरात अवैध व्यवसाय चालत असल्याबाबत नागरिकात चर्चा. खून कुणी केला आणि का केला याचा शोध घेण्यासाठी पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून घटनेची माहिती मिळाल्यापासूनच जत विभागीय पोलीस अधीक्षक सुनील साळुंके KanatheMahankal येथे तळ ठोकून बसले आहेत. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आरोपींच्या तात्काळ मुसक्या आवळण्याच्या पोलीस खात्याला सक्त सूचना दिल्या आहेत. त्यामुळे अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी KanatheMahankal पोलीस ठाण्यात संशयितांना उचलून कसून चौकशी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. कवठेमहांकाळभर वस्तीत मयत शहाणीबाई शंकर जाधव वयवर्ष 55 वर्ष या महिलेच्या खुनाच्या घटनेने शहरात वेगळ्या चर्चेला उधाण आलं असून हा खून नियोजनबद्ध केला असल्याचे घटनास्थळाच्या परिस्थितीवरून लक्षात येते आहे. या घटनेतील आरोपींनी घटनास्थळाच्या समोरील CCTV camera फिरवला असल्याचे दिसून आले. स्थानिक नागरिकांच्या मध्ये चर्चेला उधाण आले असून शानीबाई शंकर जाधव ही महिला या घरात एकटीच राहत असलेल्या भाड्याच्या घरात शानीबाई जाधव राहण्यास आल्यापासून गडी माणसांची जास्त वर्दळ होती. काहीतरी अवैध व्यवसाय चालू असल्याबाबत दबके आवाजात चर्चा रंगली होती. याबाबतीत स्थानिक नागरिकांनी KanatheMahankal पोलीस ठाण्यात तशाच प्रकारची तक्रारही केली होती. संबंधित घर मालकाच्या आडमुठेपणामुळे परिस्थितीत कोणताच बदल झाला नसल्यानेच अशी घटना घडली आहे. या घटनेमुळे शहरातील अनेक तळीराम आपले नाव पुढे येईल काय, आपल्या कर्तृत्वाचा भांडाफोड होईल काय, आपल्या कुटुंबात कलह निर्माण होईल काय, या विवंचनेने KanatheMahankal शहरासह तालुक्यातील अनेकांच्या तोंडावर 12 वाजले आहेत, अशी ही चर्चा रंगत आहे. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या सूचनेनुसार जत विभागीय पोलीस अधीक्षक सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली KanatheMahankal पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी या गुन्ह्यातील आरोपींच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलीस पथकं रवाना केले आहेत. त्यामुळे लवकरच आरोपी KanatheMahankal पोलिसांच्या हाती लागतील आणि मयत शानीबाई शंकर जाधव यांच्या खुनाचा उलगडा होईल की शानीबाई जाधवला कोणी मारली आणि का मारली, नेमका अवैध काय धंदा चालू होता, त्याचा स्थानिक रहिवासी नागरिकांना काय त्रास होत होता, पोलिसांनी वेळीच कडक कारवाई केली असती तर KanatheMahankal शहरात ही घटना घडलीच नसती हे मात्र नक्की.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.